नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी prakashpatil आज आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीने मदत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने GR काढलेला आहे. तर GRमध्ये काय दिलेलं आहे माहिती, याची आपण माहिती घेणार आहे. नापीक कर्जबाजारीपणा व कर्ज परतफेडीचा तगादा या तीन कारणामुळे झालेल्या शेतकरी आत्महत्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वारसांना तातडीने मदत करण्याबाबतचा हा GR काढलेला आहे. याची सविस्तर माहिती मित्रांनो माझ्या MP Marathi technical corner या चॅनलवरती तुम्हाला देत आहे. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. त्यामुळे काय होणार आहे, माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला आपण चालू करू. जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू. तर बंधू आणि भगिनींनो, हा आहे GR. शेतकरी आत्महत्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीने मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा GR आलेला आहे. अनिवार्य पण दिलेला आहे इथे 15 मे 2025. तर आत्ताचा हा GR आहे मित्रांनो. तर काय दिले प्रस्तावना, नापीक कर्जबाजारीपणा व कर्ज परतफेडीचा तगादा या तीन कारणामुळे झालेल्या शेतकरी आत्महत्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना वारसांना तातडीने मदत देण्याबाबतची सहाय्य दिलेले आहे इथे. तर इथं शासन निर्णय पाहू आपण. इथं शासन निर्णयामध्ये काय दिले आहे, नापीक कर्जबाजारीपणा, कर्ज परतफेडीचा तगादा या तीन कारणामुळे झालेल्या शेतकरी आत्महत्या प्रकरणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीने मदत देण्यासाठी अनुदानपोटी मागणी क्रमांक C5 मुख्य लेखा शीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 02 समाज कल्याण 104 वृद्ध अपंग व निराश्रित कल्याण 0003 आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना वित्तीय सहाय्य अनिवार्य 31 सहाय्यक अनुदानाने वेतनेतर दत्तमत 2235 39 65 95 या लेखाशीर्षकाखाली सन 2025-2026 या आर्थिक वर्षात पुढील विवरणपत्रात नमूद केल्यानुसार सर्व विभागीय आयुक्त यांना वितरित करण्यात आहे. इथं विभाग दिलेला आहे कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि वितरित अनुदानाची रक्कम ही लाखामध्ये दिलेली आहे. हे जर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर खाली तसेच सन 2025-2026 या आर्थिक वर्षात आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना तातडीने मदत घेण्यासाठी लेखाशीर्षकाखालील उणे प्राधिकारी पत्रावर निधी आहरित करण्यास मान्यता देत आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना जिल्ह्याच्या मागणीनुसार संबंधित जिल्ह्यांना निधी तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावा. शेतकरी आत्महत्येच्या प्रकरणात विविध कार्यवाही तातडीने पूर्ण करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना मदत देण्यात यावी. तर इथं मित्रांनो हा आहे GR. मी तुम्हाला या GR मधली थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. आज जर तुम्हाला GR करायचं असेल तर www.maharashtra.gov या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय.